नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पाकिस्तानचं कंबरडं मोडल्यानंतर भारतानं आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून केला युद्धविराम. दोन्ही देशांची संमती. यापुढं कोणतंही दहशतवादी कृत्य देशाविरोधातील युद्ध मानलं जाणार, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. केंद्र शासनाच्या PME बस सेवा योजनेअंतर्गत Kolhapur आत मंजूर झालेल्या इलेक्ट्रिक बस डेपो आणि चार्जिंग स्टेशनच्या बांधकामाचा खासदार dhananjay mahadik यांच्याकडून आढावा. 15 ऑगस्टला होणार शुभारंभ. वीज वाहिनीचा धक्का बसल्यानं कंत्राटी वायरमनचा मृत्यू. करवीर तालुक्यातील खेबवडे इथल्या घटनेमुळे हळहळ. संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पूरग्रस्त गावातील रेशन कार्ड धारकांना 3 महिन्याचा धान्यसाठा एकदमच मिळणार, शासनाचा आदेश. आणि Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात 12 मे पर्यंत पावसाची शक्यता, तर 27 मे पर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक पावसाची हजेरी.